महाविकास आघाडीचं महिला विषयक धोरण काय आहे? त्यांचं हेच धोरण आहे का? महिलांना याच पद्धतीने वागवण्याचं धोरण आहे का? याचे उत्तर, सगळ्यात पहिले उत्तर यशोमतीताई ठाकूर यांनी दिलं पाहिजे की एका महिला उमेदवाराला संजय राजाराम राऊत सारखे वाचावीर प्रवक्ते जर नाची म्हणत असतील जाहीरपणे, तर हे महाविकास आघाडीचं धोरण आहे का? याचा खुलासा हा यशोमतीताई ठाकूर या महिला नेत्री असल्यामुळे मला असं वाटतं की महिलांची भावना एखाद्या महिलेला अधिक जास्त कळू शकते. तुमचं माझं दुखणं, हे दुःख हे दाईचं दुःख राहील, महिलेची भावना महिलेला आईच्या दुःखाने कळेल आणि म्हणून त्यांनी याच्यावर खुलासा केला पाहिजे की त्या याच्याशी सहमत आहेत का. करावी लागेल कोणाकोणासोबत त्यांच्या रात्री पार्ट्या झाल्या ते, कारण की नशेत असल्याशिवाय माणूस असं बोलू शकत नाही, कुठला तरी नशेडीच असं बोलू शकतो. नाहीतर मग उद्धव ठाकरेंची जी केविलवाणी अवस्था आहे त्या केविलवाणी अवस्थेतून हे उद्विग्नतेचे अत्यंत खालच्या स्तराचे बोल हे संजय राऊत यांच्या तोंडातून यायला लागलेले आहे. आमची तुलना बबलीशी नाही. त्यांनी काल श्रीमती नवनीत राणा यांना बबली म्हटलं, डान्सर म्हटलं. चांगले शब्द वापरू शकता ना. सिनेमामध्ये काम करणारी अभिनेत्री नृत्य करत असते, त्यांचा तो व्यवसाय असतो आणि 5 वर्षापासून ते जिल्ह्याच्या खासदार आहेत, त्यांनी सिनेमातलं काम थांबवलेलं आहे. त्यांच्या पूर्व आयुष्य अभिनेत्री असताना त्यांनी नृत्य केलं असेल, त्यांना डान्सर म्हणणं हे अत्यंत अपमानजनक आहे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला तेच सांगेन की हे स्त्रीविषयक धोरण आहे का काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. याही पेक्षा आपत्तीजनक आहे की ती बाई, ती बया तुम्हाला खुणावेल, ती बया तुम्हाला खुणावेल आणि त्याच्यावर अमरावतीतले जे कोणाला कथित ते शिवसैनिक म्हणतात ते टपोरी लोक टाळ्या वाजवत होते, शिट्या मारत होते आणि हा तमाशा चालू होता. आणि सगळे नेते यांच्यापैकी कोणी म्हणाल नाही तयार नाही की तुम्ही काय बोलताय, ती तुम्हाला खुणावेल. हे वाक्य संजय राऊतांनी, मला सांगा तुम्ही, ते ज्यांना सर्वसर्वा मानतात त्यांच्या कुटुंबातल्या पत्नीविषयी, त्यांच्या कुटुंबातल्या मुलीविषयी जर असे उद्गार काढले तर त्यांना सहन होतील का? काल शिवसेना उबाठा गटाचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आणि स्वतःला सर्वज्ञानी समजणारे संजय राऊत यांचा अमरावतीमध्ये दौरा झाला आणि अमरावतीमध्ये आल्यावर उद्धव ठाकरे आणि शिवसेना उबाठा गट यांच्या पायाखालची जी वाळू घसरलेली आहे, Maharashtrabhar जी त्यांची केविलवाणी अवस्था झालेली आहे, यांनी उद्विग्न होऊन काल संजय राऊत यांनी अमरावतीमध्ये अमरावतीच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्याविषयी अत्यंत अभद्र, खालच्या स्तरावरचे अश्लील असे वक्तव्य केले.
या वक्तव्यामुळे तमाम स्त्री शक्तीचा, मातृशक्तीचा अपमान झालेला आहे. तोंडातून सावित्रीबाई फुले यांचं भाषणांमधून नाव घ्यायचं आणि अंबाबाई आणि एकविरा देवीच्या जगन्माता रुक्मिणीच्या अमरावती शहरामध्ये येऊन एका महिलेचा अत्यंत खालच्या दर्जाने अपमान करायचा, गलिच्छ शब्दांचा वापर करायचा, ही संस्कृती महाविकास आघाडीची आहे का? हेच महाविकास आघाडीचं महिलाविषयक धोरण आहे का? याचं उत्तर यशोमतीताई ठाकूर आणि जे जे महाविकास आघाडीचे मोठे नेते या मंचावर उपस्थित होते त्यांनी याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे. नाहीतर स्त्रियांचा अपमान केला म्हणून Maharashtra तली जनता उबाठा आणि महाविकास आघाडीला कधीही माफ करणार नाही.